पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ठाणे जिल्ह्यातील भिवंडी शहरात एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. इथे एका तरुणाने आपल्या काही साथीदारांशी मिळून आपल्याच मित्राची हत्या केली आहे. जुन्या वादातून तरुणाने हा खुनी बदला घेतला आहे. या प्रकरणी भिवंडीतील शांतीनगर पोलिसांनी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. भिवंडीतील शांतीनगर परिसरात ही घटना घडली असून जिशान अन्सारी असं हत्या झालेल्या पंचवीस वर्षीय युवकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार जिशान अन्सारी आणि आरोपी असलेले हसन मेहबूब शेख वयवर्ष बावीस तसेच मकबूल मेहबूब शेख वयवर्ष तीस, हुसेन मेहबूब शेख वयवर्ष अठ्ठावीस हे तिघे भाऊ एकाच गोदामात हमालीचे काम करत होते. एकाच परिसरात राहत होते. त्यांच्यात कामावरून काही दिवसापूर्वी किरकोळ वाद झाला होता. या वादातून राग मनात धरून हसन आणि त्याच्या दोन भावांनी तसेच सुलताना मेहबूब शेख आणि आसमा वाजिद या पाच जणांनी जिशानच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांना शिवीगाळ करत मारहाण केली. याचवेळी जिशान दुचाकीवरून घरी आला. तो दुचाकीवरून उतरत असताना हसन याने त्याला लात मारून खाली पाडले. ही लात वर्मी लागल्याने जिशानचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी शांतीनगर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा नोंद झाला असून पोलिसांनी पाचही आरोपींना ताब्यात घेतले आहे. पोलीस अधिक तपास करीत असून केवळ लात मारल्याने तरुणाचा मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.